नमस्कार, मी अश्विन बापट. संध्याकाळचे पाच वाजता आपण बघतोय ABP Majha. सुरुवातीला बातमी पावसासंदर्भातली आहे. विदर्भामधल्या पावसाची बातमी. अनेक ठिकाणी प्रचंड पाऊस विदर्भात पाहायला मिळतोय, त्यामुळे अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. akola, washim, yavatmal, buldhana या जिल्ह्यातल्या अनेक भागात पाणीच पाणी अशी स्थिती पाहायला मिळते. त्यामुळे विदर्भाला पावसाने चांगलं झोडपून काढलेलं आहे आणि अनेक ठिकाणी त्यामुळे पूरस्थिती निर्माण झालेली पाहायला मिळते. तर हे वे दृश्य आहे ते बुलढाण्यामधली. विविध जिल्ह्यांमध्ये विदर्भामध्ये दमदार पावसाने हजेरी लावली आहे, त्यामुळे रस्ते वाहतूक देखील खोळंबल्याचं चित्र पाहायला मिळालेलं होतं आणि अनेक ठिकाणी रस्त्यावर त्यामुळे पाणीच पाणी अशी स्थिती पाहायला मिळाली. आपले प्रतिनिधी रजत वशिष्ठ आता आपल्यासोबत आहेत. रजत, विदर्भातल्या जवळपास सगळ्याच जिल्ह्यांमध्ये दमदार पावसाने हजेरी लावली आहे. सध्याचं चित्र काय आहे? कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पाऊस झालाय? रजत.
अश्विन, विदर्भाचे दोन जर भाग आपण केले तर पश्चिम विदर्भमध्ये पावसाचा केंद्र जो आहे तो वाशिम जिल्हा आहे आणि वाशिम जिल्ह्याच्या अवतीभोवती असलेले जे अकोल्याचे आणि बुलढाण्याचे भाग आहे त्या ठिकाणी जोरदार अतिवृष्टी झालेली आहे.
हो
जर वाशिम जिल्ह्याच्या सर्वच तालुक्यांमधला पाऊस आपण पाहिला तर जे आकडे जे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्याची चा पुरावा देत आहे. सर्वात जास्त पाऊस जो आहे तो malegaon तालुक्यामध्ये झालेला आहे. जवळपास दीडशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस गेल्या चोवीस तासांमध्ये त्या ठिकाणी झाला आहे. आणि malegaon तालुक्यातील जो एरंडा गाव आहे तो दोन्ही बाजूनी दोन नद्या वाहतात आणि तो संपूर्ण भाग जो आहे तो जलमय झालेला आहे आणि एरंडा गाव जो आहे तो पूर्णपणे पाण्याने वेढला गेलेला आहे. त्याशिवाय वाशिम तालुका असेल, रिसोड तालुका असेल, जवळपास त्या ठिकाणी पण शंभर मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. त्यामुळे वाशिममध्ये सर्वत्र दमदार पाऊस जो आहे तो झालेला आहे. आणि वाशिम जिल्ह्याचा जो बुलढाणाला लागलेला मेहकर तालुक्याचा भाग आहे किंवा akola तालुक्यात akola जिल्ह्यातील पातूर किंवा बार्शी टाकळी हे जे भाग आहे त्या ठिकाणी पण जोरदार पाऊस झालेला आहे. पूर्व विदर्भामध्ये wardha जिल्ह्यामध्ये दमदार पाऊस झालेला आहे आणि वर्धामध्ये वीज कोसळून कारंजा तालुक्यामध्ये दोन तरुणांचा जे शेतावर काम करत होते त्यांचा जीव सुद्धा या पावसामध्ये गेलेला आहे. तिकडे yavatmal जिल्ह्यामध्येही दमदार पाऊस सर्वच तालुक्यांमध्ये झालेला आहे. एका ठिकाणी झरी जामणीच्या जवळ गणेशपूर नावाचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी एक छत कोसळली आणि त्याच्यामध्ये सहा मजूर जे आहेत ते जखमी झाल्याची माहिती थोड्या वेळापूर्वी आलेली होती. त्यामुळे पश्चिम विदर्भातील वाशिम, yavatmal, akola आणि buldhana आणि पूर्व विदर्भातील wardha या पाच जिल्ह्यांमध्ये काल रात्रीपासून किंबहुना आज सकाळपासून दमदार पाऊस झालेला आहे. आता थोड्या वेळापूर्वी वाशिममधून जी माहिती मिळाली होती, पाऊस थोडासा कमी व्हायला लागलेला आहे, त्यामुळे आता प्रशासनाला बचाव कार्य करणं किंवा लोकांना स्वतःचा झालेला जो नुकसान आहे तो आवरणं जो आहे तो शक्य होऊ शकणार आहे. काहीसा दिलासा पुढील तासामध्ये मिळण्याची शक्यता आहे. मात्र एकाच दिवसामध्ये आणि अवघ्या काही तासांमध्ये शंभर मिलीमीटरपेक्षा पाऊस जास्त पाऊस अनेक ठिकाणी खास करून वाशिममध्ये झाल्यामुळे मोठा नुकसान जो आहे तो ग्रामस्थांचा, शेतकऱ्यांचा होण्याची शक्यता जी ती नाकारता येत नाही. अश्विन.
नक्कीच रजत, त्यामुळे अनेक ठिकाणी जसं तू सांगतोयस की नुकसान झालेलं असू शकतं आणि आता पावसाचा जोर कमी होतोय, त्यामुळे कुठेतरी आता रेस्क्यू ऑपरेशन आणि बाकीच्या गोष्टी, बचाव कार्य, मदत कार्य देखील अनेक ठिकाणी जर जिकडे गरज असेल त्यानुसार करता येईल. रजत, बातमीचे अपडेट्स जाणून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. तर बुलढाण्यामध्ये कांचनगंगा नदीला महापूर आलेला आहे. नागपूर मुंबई जुना मार्ग जो आहे बुलढाणा नागपूर मुंबई तो ठप्प आहे. वाशिम, buldhana, yavatmal, akola ही चार दृश्य चारही ठिकाणी तुफान पाऊस बरसलेला आहे आणि त्याच्यामुळे अनेक ठिकाणी रस्ते कुठले आणि नद्या कुठल्या किंवा ओढे कुठले हे कळत नाहीये, कारण इतका प्रचंड पाऊस हा झाल्यामुळे रस्त्यावर देखील पाणीच पाणी अशी स्थिती पाहायला मिळते. आता जाऊया अकोल्यामध्ये. akola जिल्ह्यात पातूर तालुक्यातील मळसूर गावात.